सौ लताताई एकनाथ शिंदे फाउंडेशन पुणे शहर व नवचैतन्य युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने लोहगाव मध्ये प्रथमच महिला भगिनींच्या हस्ते आधुनिक रावणाच्या प्रतिकृतीचं दहन करण्यात आलंय. लताताई एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या संस्थापिका सौ गायत्रीताई पवार खुळे व युवा नेते हर्षवर्धन पवार यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा आधुनिक रावण म्हणजे समाजात चालू असलेल्या हुंडाबळी, बलात्कार, स्त्री भ्रूण हत्या, लैंगिक शोषण, सायबर अत्याचार, लव्ह जिहाद, घरगुती हिंसा, अत्याचारी वृत्तीचं दहन करून महिलांकडे सन्मानाने पाहण्याचा संदेश यातून दिला. या प्रसंगी नवनाथ तालीम ढोल झांज पथक कोपरळी यांनी देवीला विशेष मानवंदना दिली. रावण दहन कार्यक्रमासाठी लोहगावातील शेकडो महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती व बालगोपाळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रामचंद्र की, नारी शक्तीचा, नारी शक्तीचा, दुर्गा माता की, दुर्गा माता की.
सौ लताताई एकनाथ शिंदे सोशल फाउंडेशन पुणे शहर व नवचैतन्य युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने लोहगावमध्ये प्रथमच आपण महिला भगिनींच्या हस्ते रावण दहन ठेवलं होतं. त्याला एक खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. त्यामध्ये आपण अत्याचार, आत्ता रावणाची दहा तोंडामध्ये अत्याचार, स्त्रीभ्रूण हत्या असेल, बलात्कार असेल, लव जिहाद, त्यामध्ये तुम्हाला सांगतो भावनिक अत्याचार असेल, सोशल हॅरेसमेंट असेल, अशा प्रकारे आपण अत्याधुनिक रावण जो आत्ताच्या काळामध्ये लोकांना महिलांना त्रास होतोय, त्यांचं त्या काळी प्रभू श्रीरामांनी रावणाचं दहन केलं होतं. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे, प्रभू श्रीरामांना नाही तर सीता मातेलाच रावणाचं दहन करण्याची गरज आहे, म्हणून आपण महिला भगिनींच्या हस्ते या ठिकाणी रावणाचं दहन केलं.
नवचैतन्य युवा प्रतिष्ठानतर्फे यंदाच्या शारदीय नवरात्री उत्सवामध्ये भव्य रास दांडिया, जादूचे प्रयोग, महिलांसाठी होम मिनिस्टर, लहान मुलांसाठी कला प्रदर्शन, छावा चित्रपटाचे स्पेशल स्क्रीनिंग, हो मोहन यासारखे अनेक उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद कार्यक्रमांना मिळाला. तसेच दहा दिवस अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. यामध्ये कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले, उपसभापती नीलम गोऱ्हे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार बापूसाहेब पठारे, सुनील अण्णा टिंगरे, जगदीश मुळीक, शिवसेना पुणे पदाधिकारी अजय भोसले, रवींद्र धंगेकर, प्रमोद भानगिरे, श्रीनाथ भिमाले, किरण साळी, निलेश गिरमे, अक्षय फुलसुंदर, रोहित कदम, प्रशांत पहिलवान यांनी उपक्रमाचं कौतुक केलं. या संपूर्ण उत्सवासाठी मंडळाचे आधारस्तंभ शंकर किशन पवार मंडळाचे कार्यकर्ते राजवर्धन पवार, श्रीवर्धन पवार, वैभव चव्हाण, आकाश मोझे, कैवल्य पासलकर, आकाश लाड, रोशन काकडे, आशुतोष मोझे, तन्मय सुरते, सौरभ सुरते, आर्यन खांदवे, कृष्णा केदार, सोहम ढोकले, आदित्य हांडे, पवन गवळी, अमन खांदवे, सार्थ खांदवे, दीपक निंबाळकर, संस्कार कदम, शिवम हरिहर, शंतनू शेंबळे यांनी परिश्रम घेतले होते.
या ठिकाणी नवचैतन्य युवा प्रतिष्ठान व सौ लताताई एकनाथ शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने आम्ही गेले दहा दिवस नवरात्र महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला. दहा दिवस या ठिकाणी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम असेल, त्यामध्ये महत्व महत्वाचं म्हणजे आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर या ठिकाणी झालं. त्यानंतर या ठिकाणी छावा चित्रपट असेल, राजदांड्यांचा कार्यक्रम झाला. त्यानंतर होम मिनिस्टर महिला भगिनींसाठी झालं. आपण रोजच्या या ठिकाणी लकी ड्रॉ काढत होतो महिला भगिनींसाठी, रोज दहा पैठणी वाटप या ठिकाणी होत होतं. त्यानंतर लहान मुलांचे खेळ झाले, एक सामाजिक संदेश म्हणजे या ठिकाणी प्रवचन कीर्तन सेवा झालेली आहे. अशा प्रकारे दहा दिवस आपण कार्यक्रम केले. त्याचबरोबर या ठिकाणी कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आपले भरत शेठ गोगावले यांनी मंडळाला भेट दिली. आपले सुनील अण्णा शेळके सुनील अण्णा शेळके आमदार असतील, सुनील डिंगरे असतील, बापूसाहेब पठारे असतील, जगदीश भाऊ मुळीक असतील, या विषय भागातले माजी नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, सर्व इच्छुक उमेदवार असतील, महाराष्ट्र राज्याचे सचिव किरण साळी, पुणे शहर अध्यक्ष निलेश भाऊ गिरमे, अशा प्रकारे अक्षय फुलसुंदर, रोहित कदम, पुणे शहराची पुणे युवा सेनाची टीम आमची आली. त्याचबरोबर आमच्या मार्गदर्शिका नीलमताई गोरे यांनी आम्हाला वेळ न भेटला पण फोनवरती त्यांनी होम मिनिस्टर दिवशी शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे सर्व मान्यवर या ठिकाणी आले. माननीय उदय सामंतजी साहेबांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. आमचे मार्गदर्शक अजय बापू भोसले यांचाही या मंडळाला रात्री उशिरा भेट दिली. अशा प्रकारे आम्ही दहा दिवस एकदम उत्साहामध्ये लोकांचा भरपूर प्रसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला आहे. त्याचं सर्व त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी गायत्री हर्षवर्धन पवार. गेले काही दिवस इथे नवरात्रीचा उत्सव मोठ्या मोठ्या उत्साहाने साजरा झाला. तर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. त्या बक्षिसांचे वितरण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सर्व महिलांना देणार आहोत. आणि तसेच देवीची मिरवणूक, कोजागिरी पौर्णिमेला देवीची मिरवणूक रद्द करून मिरवणुकीचा सर्व खर्च आता जो पूरग्रस्तांना झालेल्या हानीमुळे तो आम्ही रद्द केलेला आहे. त्यामुळे जी जो खर्च आम्ही करणार आहोत तो पूरग्रस्तांना देणार असल्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला आम्ही साध्या पद्धतीने देवीची.